आम्ही आमचा टार्गेट ठरवलेला आहे डिस्लॉगिंग बी जे पी हा आमचा टार्गेट आहे त्याच्यामुळे तो टार्गेट अचीव करण्यासाठी हे जे छोटे मोठे हिवे जे आहेत त्याला आम्ही बाजूला सारतो आम्ही त्याला त्याला का काही फार मोठं महत्व देतोय असं नाही आमचं आमचं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये त्यांची जी मुळात भांडणं आहेत ती संपली पाहिजेत ती जर संपत नसतील तर मग आम्हाला काय भूमिका घ्यायची ती आम्ही सव्वीसला घेऊ नका पंतप्रधान होऊ शकतात भाजपच्या जर जागा कमी झाल्यान गडकरी पंतप्रधान होऊ शकतात देशाच्या दोनशेच्या खाली जर जागा आल्या किंवा दोनशे पन्नास आल्या किंवा किती ते डिपेंडेबल आहे मी असं म्हणे की ऑपोजिशनच्या किती आल्या समजा हे दोनशेच्या खाली आले असं म्हणून तर तीनशे जागा त्या बाजूला आहेत ना तर तीनशे जागा त्या बाजूला असेल तर पंतप्रधान नेमका त्याच बाजूचा होणार नितीन गडकरी कसं होणार त्याच्यामध्ये असणार जे आहे ते पार्टीचा रोल हा महत्वाचा राहील असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि तो रोल म्हणजे अखिलेशनी म यात्रा येत असताना जी भावना व्यक्त केली किंवा ममता बॅनर्जीनी असणारी जी भावना या ठिकाणी व्यक्त केली की तुम्ही येत आहे आमच्या राज्यामध्ये आम्हाला विश्वासात घ्या किंवा डिपेंडेबल हे राहील की त्यावेळेस काँग्रेस पक्ष या सगळ्यांना विश्वासात घेऊन जर केलं तर काँग्रेसची बाजू आहे विश्वासात जर काँग्रेसने घेतलं नाही मग कोणाची प्रस्ताव दिला होता तुम्हाला त्या चार दोन जागा अशा होत्या की जिथे ते तिन्ही पक्ष महाविकास आघाडीतले जिंकू शकत नाही असं असा एक अंदाज वर्तवला जात होता म्हणून त्या चारपैकी दोन जागा तुम्हाला दिल्या असं म्हटलं जात मी काय म्हणालो की आम्हाला सर तुम्ही कुठून चारचा आकडा आणला मला माहित माझ्यांद सिद्धार्थ मोकळे यांनी बरेच वेळा त्यांच्या व्हिडिओमधनं आणि त्यांच्या स्टेटमेंटमधनं क्लिअर केले की आम्हाला चार कधीच ऑफर केलेला नाहीत तीन ऑफर केल्या होत्या त्याच्यामध्ये एक अकोला होती की जी आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही परत घ्या तसं म्हटलं तर दोनच जागा त्याच्यामधल्या असा दिल्या होत्या त्यांनी त्याच्यामुळे हा म्हणून म्हटलं की आम्ही जे म्हणतोय ते कॅरी करण्याच्या ऐवजी संजय जे, जे म्हणतात ते फार मोठ्या प्रमाणात कॅरी केल्या जाते अशी असताना परिस्थिती आहे सर नेमक्या तुम्हाला किती जागा पाहिजे महाविकास आघाडीकडून एक प्रत्यक्ष चर्चा ह्या टीव्हीवर व्हीवरनं होत नसतात की संजय ते केलं पण महाविकास आघाडीमध्ये प्रमुख तीन नेते आहेत शरद पवार आहेत उद्धव ठाकरे आहेत नाना पटोले आहेत त्याच्याशी या संदर्भात काय समजत नाही जर संजय राऊतांमुळे काहीतरी अडखळते निर्माण होत आहे कोणामुळे अडखळचे होते त्यांच्यामध्ये त्यांनी असणारा असे एक लक्षात घ्या की ती त्या चर्चेमध्ये जे झालं त्या चर्चेमधनं आमच्या लक्षात आलं की यांच्या पंधरा जागेवरती भांडणं आहे okay. आता पंधरा जागेवरती भांडणं असताना तुम्ही त्या फ्रेंडली लढणार आणि उरलेल्या जागेवरती तुम्ही काय करणार याचा कुठेतरी निर्णय झाला पाहिजे तो निर्णय झाल्याशिवाय आम्ही असायला पुढे काहीच बोलू शकत नाही आता समजा त्यांनी निर्णय घेतला की पंधरा जागेवरती फ्रेंडली करायचं मग आम्हाला ठरवावं लागेल त्या पंधरा जागेवरती फ्रेंडली करायचं की ह्याच्यापैकी कोणाला पाठिंबा द्यायचा आमच्यासमोर कोड आहे त्याच्यामुळे म्हणून आम्ही म्हटलं की आम्ही सव्वीस तारखेपर्यंत थांबणार की यांचं हे पंधरा जागेचं कोड उलघडते की न उलगडते शरद पवारांनी भाषणामध्ये महत्वाचं विधान केलं ते म्हणतात की भाजपला सत्तेच यायचे कारण त्यांना घटना बदलायची पंधरा दिवसापूर्वी सुद्धा असं एक वक्तव्य समोर आलं होतं प्रतिक्रिया काय दोन हजार चौदा मध्येच बी ने व्हेरी क्लिअर केलं होतं की आमचा अल्टिमेट एम सत्ता घेण्याचा म्हणजे संविधान बदलण्याचा आता दोन हजार चौदामध्येच त्यांनी डिक्लेअर केलं होतं किंवा मी असं म्हणेन की एकोणीसशे पन्नास सालीच आर एस एसनी व्हेरी क्लिअर केलं होतं डिक्लरेशन आहे त्यांचं की ज्या दिवशी आमच्या हातामध्ये सत्ता येईल त्या दिवशी आम्ही हे संविधान बदलणार हे माहीत असताना एन ने पीने त्यांना दोन हजार चौदा साली न माता पाठिंबा दिलाच होता तुम्ही दिलो ता ता साथ मी काँग्रेस बरोबर जमत नाही असं असं कुठेच म्हणालेलो नाही मी असा एवढं म्हटलं की चर्चा खुल्या मनाने झाली खुल्या दिलानी झाली त्या चर्चेशी मी असा आनंदित आणि म्हणून मग मी असं म्हणतोय की ॲटलिस्ट पंधरा जागेंचा डिस्प्यूट आहे तो तरी मान्य करण्यात गेलेला आहे तिथे ठाकरे नाही माझ्या ती आघाडी आता नाही आहे असं मी म्हणतो याच कारण की आ, आता चार पार्टी मध्ये आम्ही सगळेजण आहोत जे एक्सक्लुसिवली होतं शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी ते राहिलेलं नाही मी अजूनपर्यंत बोललो नाही पण आम्ही असताना अनेक वेळा त्याच्यामध्ये की महाविकास आघाडीमध्ये जायचं असेल तर आपण दोघांनी पहिल्यांदा बसलं पाहिजे स्ट्रॅटेजी ठरवली पाहिजे जागा ठरवल्या पाहिजे आणि मग आपण तिथे बोलू त्याच्यातल्या काहीच गोष्टी फॉलो झाल्या नाहीत आणि ते इंडिपेंडेंटली जाऊन त्यांच्याशी बोलून आले त्याच्यामुळे असणार आता आम्ही असणार म्हणतो की जुनी युती नाही आता महाविकास आघाडी बरोबर आमचं जमलं तर युती आहे नाही जमलं तर युती नाही मग महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या तर पुन्हा एकदा तुमच्यावर युती केली जाऊ शकते कारण का ही युती जेव्हा झाली ती महानगरपालिकेच्या अनुषंगाने होती असं काही आमचं हे नव्हतं त्यावेळेस की महानगरपालिकेपुरते आणि विधानसभेपुरते आणि लोकसभेपुरती नाही असं काहीच नाही पक्षाची युवती झाली जालन्याची जी जागा आहे मनोजरंगे आपली भूमिका त्या पद्धतीने काय त्यांच्या देखील नावाची मला तो उद्यापर्यंत थांबलं पाहिजे कारण चोवीस तारखेला जरांगे पाटील यांनी त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांची बैठक बोलवलेली आहे त्यांची काय भूमिका येते ते आम्ही बघून त्याच्यावरती मग प्रतिक्रिया निवेदन करते ठीक आहे काँग्रेस पार्टीने शाहू महाराज इनके परिवार में से शाहजी शाहू शाहजी छत्रपति इनको नुमाइंदगी दी है कैंडिडेटचर दिया है हम लोग जो है वो महात्मा फूले शाहू महाराज बाबा साहब की फिलॉसफी यहाँ पर अमल करते हैं लागू करते हैं उसी का ही प्रचार करते हैं शाहू महाराज की जो फैमिली है वो हमारे लिए आदरणीय है और इसलिए जब उस परिवार की किसी सदस्य को कांग्रेस पार्टी ने उम्मीदवारी दी है शाहू शाहजी छत्रपति को जो उम्मीदवारी दी है वंचित बहुजन आघाड़ी उसका समर्थन करती है और वंचित बहुजन आघाड़ी जो है इनकी जीत के लिए प्रयास करती रहेगी सर इसके अलावा जिन सात सीट का जिक्र आपने कांग्रेस से किया था कि आप ने समर्थन देने के लिए तैयार है क्या कुछ इसके आगे बात बड़ी है कुछ से कुछ कहेंगे मेरे ख्याल से देखिए कि ये सवाल जो है वो थोड़ा सा वक्त के दायरे में नहीं है उसकी वजह यह है कि अभी भी पंद्रह सीटों पर भावी विकास आघाडी के तीनों घटक पार्टियां जो है उनमें तालमेल नहीं हो चुका है इसलिए डिसाइड करना मैं समझता हूँ उनके लिए थोड़ी सी तकलीफ है जब कभी उनकी लिस्ट आ जाएगी तो हम लोग उनको जो है समर्थन जाहिर करेंगे सर आप जिस तरीके से कहते हैं कि आप कांग्रेस के साथ ऐसे कैंडिडेट्स को आप समर्थन देने के लिए तैयार हैं कभी आप शिवसेना के पहले करीब तो यही यही फैसला शिवसेना के बारे में किया एनसीपी क्या होता है तो उस दिन जो कहा था हमने कहा कि हमारी भूमिका जो है वो हमें कांग्रेस के लिए खुली की है जिसको समर्थन चाहिए वो हम लोगों के साथ में अप्रोच करें हम उनसे बातचीत करने के लिए तैयार शिवसेना के साथ आपका पहला गठबंधन है जो आपने भीम शक्ति शिवसेना भी अस्तित्व में दे दे हमने उनसे कहा था कि भैया महाविकास रागाड़ी की चर्चा जो है वो चर्चा अपन पहले करेंगे सबसेना और वंचित बहुजन कुछ बातें अपने में तय हो जाए और फिर हम वहाँ से बातचीत करें तो प्रस्ताव आगे बढ़ता रहेगा और उसको कहीं ना कहीं तो भी शेप देना होगा लेकिन मेरे ख्याल से शिवसेना ने शिवसेना ने जो है इस बात को नहीं माना वो डायरेक्ट एमबीए के जो पार्टनर्स हैं उनके साथ उन्होंने बातचीत शुरुआत की इसलिए मैं समझता हूँ कि जो अनाउंसमेंट हुई थी वो आगे ले जाने में उनका कोई इंटरेस्ट नहीं है एम के साथ में जाने का उनका इंटरेस्ट है इसलिए हम लोग वहाँ पर रुक गए हैं सर उसके अलावा कौन सी वो तारीख बताएंगे आप जहाँ पे आ, आप फैसला लेंगे साथ आप है, नहीं देखिए दे, हम तो है देखें कि सत्ताईस तारीख आखिरी है पहले फेज की नॉमिनेशन भरने की छब्बीस तारीख तक हम लोग रुकेंगे और छब्बीस तारीख को मेरे ख्याल से दोपहर जो है वो हम लोग जो हमारा निर्णय होगा वो निर्णय हम लोग जो है वो आप लोगों के सामने और आप लोगों के माध्यम से लोगों के सामने जाहिर करेंगे असर जिस तरह से देर रात अरविंद केजरीवाल को अरेस्ट किया गया है किस तरह से देखते हैं आप ठीक लोकसभा चुनाव के दौरान उनको अरेस्ट किया गया कहीं ना कहीं कही जो इंडिया अलायंस है उसको कहीं ना कहीं झटका लगेगा आपको लगता है क्योंकि प्रचार के प्रचार भी नहीं हुआ अरविंद को जेल में देखिए एक बात है उनके वकीलों ने मुझे थोड़ा सा कानूनी थोड़ी सी जानकारी होने की वजह से ये जो तो शराब का मामला जो है ये कैबिनेट डिसीजन का मामला है कैबिनेट डिसीजन कैबिनेट डिसीजन हुई कि नई पॉलिसी ले आना है नई पॉलिसी आती है तो उसमें कभी घाटा भी आता है तो उसमें कभी प्रॉफिट भी आता है अब ऐसा है कि पॉलिसी को कोर्ट भी एग्जामिन जहाँ तक मैं समझता हूँ कि कैबिनेट डिसीजन को कोर्ट भी एग्जामिन नहीं कर सकती है ना इंक्वायरी एजेंसी उसको इंक्वा कर सकती है वो इंक्वायरी करने का अधिकार जो असेंबली में और पार्लियामेंट में जो पीएससी है पब्लिक अकाउंट्स कमेटी जो है वो पब्लिक अकाउंट कमिटी को है और संविधानिक तौर से ये सीएजी को है और किसी को नहीं है इसमें थोड़ा सा तोड़ मरोड़ के उन्होंने कहा कि मनी लॉन्ड्रिंग इसमें हुआ है अब मनी लॉन्ड्रिंग हुआ है सौ करोड़ रुपए का मनी लॉन्ड्रिंग हुआ ऐसा ये कह रहे हैं तो मेरे ख्याल से इनके जो वकील है उन्होंने सीधा कहना चाहिए कि भैया ये जो सौ करोड़ है ये सौ करोड़ का आंकड़ा आया कहां से अगर है तो फिर उसको कोर्ट के सामने पेश करना चाहिए ये तो मैं कहूंगा कि तोड़ मड़ोड़ करके मनी लॉन्ड्रिंग का मामला पॉलिसी मैटर में बना दिया है ऐसा मैं मानता हूं जब तक इसका लिंकेज नहीं होता तब तक ये अरेस्ट करना भी कानूनी है ऐसा मैं वहां पर नहीं मानता तो सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्ट को हम लोग दरखास्त करते हैं, विनती करते हैं कि क्या कैबिनेट डिसीजन जब लिया जाता है, वो इकोनॉमिक डिसीजन अगर हो तो उसमें लॉस एंड प्रॉफिट की कहीं ना कहीं तो भी बात आती है अगर लॉस एंड प्रॉफिट की अगर बात आती है तो मेरे ख्याल से नानी पालखे वाला जब बजट पर मुंबई में बोलते थे तो वो कई सेक्रेटरियों के डिसीजन से केंद्र सरकार को कितना नुकसान हुआ उसका वो विवरण और फिगर भी देते थे लेकिन इस बात को पब्लिकली बाहर आने के बाद भी किसी भी सरकार ने उस सेक्रेटरी और उस मंत्री को हिरासत में नहीं लिया ना उनके खिलाफ कोई कानूनी कार्रवाई की उसकी वजह यह है कि कैबिनेट डिसीजन लेता है एक व्यक्ति नहीं लेता है। अगर यह शराब का मामला अगर कैबिनेट डिसीजन का है तो मैं यह कहूंगा कि पूरा कैबिनेट अरेस्ट होना चाहिए सिर्फ उसमें कल आम जनता भी इसमें फंस जाएगी इसलिए जल्दी से जल्दी ये इस सरकार को निकालो ये ही हम का प्रचार और प्रसार होगा दिल्लीमध्ये केजरीवाला अटक तर दुसरे अटक किती लॉफुल आहे संविधानामध्ये असं प्रावधान आहे की कॅबिनेट डिसिजन हे कोर्टामध्ये चॅलेंज केल्या जाऊ शकत नाही कोर्टाचा इशू कधी येतो की ज्यावेळेस कॅबिनेट डिसिजन झालेला आहे ते कॅबिनेट डिसिजन असेंब्लीच्या सभागृहामध्ये गेलेलं आहे आणि प्रत्येक सभागृहामध्ये पी एस सी आहे म्हणजे पब्लिक अकाऊंट्स कमिटी आहे त्या पब्लिक अकाऊंट्स कमिटीने जोपर्यंत यांच्या ह्या निर्णयामुळे शासकीय लॉस झालेला आहे आता लॉस हा सुद्धा दोन प्रकारचा लॉस आहे एक सिव्हिल लॉस आहे आणि एक क्रिमिनल लॉस आहे जोपर्यंत तो क्रिमिनल लॉ लॉस होत नाही तोपर्यंत तुम्हाला पोलिसी कारवाई त्या ठिकाणी करता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाला आमची असणारी विनंती आहे की कॅबिनेट डिसिजनच्या निर्णयामध्ये इन्क्वायरी हे जे इन्क्वायरी एजन्सीज आहेत त्या इन्क्वायरी करू शकतात का याला जोडून त्यांनी असं केलं की मनी लॉन्ड्रिंगचा असणारा चार्जेस त्या ठिकाणी लावलेत की याच्यामुळे त्यांना एवढ्या कोटीचा असणारा फायदा झाला मला अजूनही कळत नाही आहे की जे केजरीवालचे जे वकील आहेत रिकव्हरी किती झाली आहे याचं विवरण तुम्ही देणार आहात की नाही की जस्ट से की शंभर कोटीचा असणारा नफा झालेला आहे ट्रान्झॅक्शन झालेलं आहे अमुक झालेला आहे पण ते ट्रान्झॅक्शन सिद्ध करता येत नाही त्याच्यातले असणारे पैसा रिकव्हरी झालाय ते, ते तुम्हाला कोर्टाला सांगता येत नाही तर तुम्ही असं कोर्टाला म्हणताय यांनी हे केलेलं आहे आणि आम्हाला आता ह्याला मार जोडायला करू द्या आणि कबूल करू द्या आणि मग आम्ही सगळे पुरावा आणतो हे जे चाललेलं आहे हे माझ्या अंदाजांना पहिल्यांदा थांबलं पाहिजे सामान्य माणसांना असणारं माझं आव्हान आहे की आज केजरीवाल आहे उद्या आपण सगळे सध्या असू शकतो अशी परिस्थिती आहे माझा प्रश्न असा होता की त्या ठिकाणी आता राज्यामध्ये मुख्यमंत्री नाहीये तर राज्य सरकारचं काम चालणार कसं करेल की कॅबिनेटचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री कॅबिनेट बैठक घेत असतात फाईल क्लिअर करत असतात आता जर मुख्यमंत्री जन्मदे असतील तर कॅबिनेटचे निर्णय कोण घेणार एक प्रश्न आणि जर उद्या फाईल एक दिवस मुख्यमंत्री आता आज असेल जेलचं नियम असं नव्हतं की त्यांना राजीनामा देणं बंद करत